सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, SEBC मधील 10% आरक्षण प्रकरणात 13 सप्टेंबरला हायकोर्टात सुनावणी होणार आहे. एकाच समाजाला दोन निकषांवरती आरक्षण यावरती ही सुनावणी होणार आहे. हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा अधिकृत GR राज्य सरकारनं मंगळवारी काढला. मात्र मराठा समाजाला आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या निकषावर 10% आरक्षण याआधीच देण्यात आले. एका समाजाला दोन निकषांवरती आरक्षण देता येतं का, हा मुद्दा त्यामुळे आता उपस्थित झालाय. मराठा समाजाचे 10% आरक्षण न्यायप्रविष्ट असतानाच सरकारनं हैदराबाद गॅझेटची मागणी मान्य केली आहे. तांत्रिकदृष्ट्या एका समाजाला दोन निकषांवरती आरक्षण देणं शक्य नाही असं कायदे तज्ज्ञांचंही मत आहे आणि त्यामुळेच आता हा मुद्दा देखील कोर्टात जातोय. SEBCतील 10% आरक्षण हे आहेच. आता 13 सप्टेंबरला हायकोर्टात सुनावणी होणार आहे, कारण एका समाजाला दोन निकषांवरती आरक्षण कसं काय दिलं जातं असा सवाल यावेळेला उपस्थित केला जातोय. तर हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा अधिकृत GR राज्य सरकारनं काढलेला आहे. मात्र मराठा समाजाला आर्थिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या निकषावरती 10% आरक्षण याआधीच देण्यात आलंय आणि त्यामुळेच एका समाजाला दोन निकषांवरती आरक्षण देता येतं का हा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय. मराठा समाजाचे 10% आरक्षण न्यायप्रविष्ट आहे आणि त्यातच सरकारनं हैदराबाद गॅझेटची मागणी मान्य केली आहे. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या एका समाजाला दोन निकषांवरती आरक्षण देणं शक्य नाही असंही म्हटलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ऋतिक यांच्याकडनं. ऋतिक, काय अधिक माहिती आहे? कायदे तज्ज्ञांच्या माहितीनुसार तरी अशा पद्धतीनं हे दोन आरक्षण दिली जाऊ शकत नाहीत.
नक्कीच कायदे तज्ञांचं जे म्हणणं आहे तेही एका बाजूला, आणि आता 13 सप्टेंबर रोजी आता आपण पाहतोय या संदर्भात आता सुनावणी होणार आहे, कारण की आता कालच मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सोडलंय. ते का सोडलं तर त्यांना जे हैदराबाद गॅझेट आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल अशा पद्धतीचा GRS लागू झालेला आहे. आता यानुसार आता मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा काहीसा मार्ग मोकळा झालेला आहे, कारण की या हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नोंदी आहेत त्या मोठ्या प्रमाणात कुणबींच्या नोंदी आहेत, त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाला हा दिलासा मानला जातोय. तर या अगोदर देखील मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलेले आहेत. कालचं उपोषण हे आठवं होतं, मात्र या अगोदरच जेव्हा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते त्यावेळी त्यांना SEBCचं आरक्षण हे लागू झालेलं होतं. तर ते 10% आरक्षण प्रकारे आरक्षण.
नक्कीच ऋतिक, आपला आवाज आमच्यापर्यंत तांत्रिक कारणामुळे पोहोचत नाहीये. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.